आहेत का? आहेत का? या.
फार मोठी गोष्ट आहे बरं, एवढा जेवढा.
काय सांगाल आजच्या या मुद्देमाला संदर्भात?
हा, आता संपूर्ण Maharashtra राज्यामध्ये पोलीस रेझिंग डे सुरू आहे आणि या रेझिंग डेमध्ये एक वेगवेगळे उपक्रम हाती घ्यायचे असतात. त्याच्यामध्ये संपूर्ण पोलीस दलामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. या चांदवड पोलीस स्टेशनचे PI आणि यांची DBची टीम यांनी अतिशय मेहनत घेऊन 2021 2024चे गुन्हे उघडकीस आणले. त्या 3 आरोपी अटक केले. त्या आरोपींकडून मुद्देमाल हस्तगत केला. त्याच्यामध्ये जवळपास 5 लाखाचं सोनं आणि काही कॅश आणि चेक वगैरे असं ते जे द्यायचं आहे, असं 6 लाखाचा मुद्देमाल कोर्टाचे आदेश वगैरे घेऊन जे काही प्रोसिजर असते ती पूर्ण करून आज रोजी आम्ही जे फिर्यादी आहेत त्यांना तो परत केलेला आहे. आणि आमचा उपक्रम असा राहील का वेगवेगळ्या वेळेला सुद्धा जेव्हा जेव्हा असं काही आमची टीम चांगलं काम करते तर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली पाहिजे, त्यांचा उत्साह वाढवला पाहिजे, त्यांना रिवॉर्ड दिले पाहिजे, काम करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. म्हणून अशी उपक्रम आपण नेहमी राबवत असतो आणि राबवत आहोत.
काय प्रकार घडला होता?
3 डिसेंबर 2024ला आम्ही नेमकं भाचेचं शपथविधी असल्याने जबलपूरला गेलो होतो आणि आईवडील पण 9 वाजताच लांबच्या मळ्यात कांदे काढण्यासाठी गेले होते आणि आमचे दोन मुलं आहेत, ते सकाळी 10 वाजता शाळेत गेले आणि आमच्या घरी 12 ते 12:30 वाजता घरी कोण नाही याचा संधीचा फायदा घेऊन चोरट्यानं घरात घुसला आणि घरात घुसून त्यांनी आमच्या घरातील होतं नव्हतं तेवढं सोनं, दागदागिने आईचे, बहिणीचे, मिसेसचे सगळे घेऊन आणि लंपास झाला रोख रक्कमसह. परंतु चांदवड पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिल्यानंतर तात्काळ चांदवड पोलीस स्टेशनचे PI Kailas वाघ आणि त्यांची पूर्ण टीम रात्री 7 वाजता येऊन आणि पूर्ण मेहनतीनं आणि एकदम कसोशीनं तपास केला आणि त्यांनी अवघ्या चौथ्याच दिवशी चोरट्याला पकडलं आणि त्याच्याकडून संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करून तो पूर्ण मुद्देमाल आम्हाला आज परत दिला. त्याबद्दल आम्ही चांदवड पोलीस स्टेशन आणि तसेच त्यांच्याबरोबर जेवढी पोलीस यंत्रणा होती सर्वांचे आभार मानतो.
संजय बाबूराव गवळी.
कुठले आपण?
चांदवड.
बर, काय प्रकार घडला होता?
2021मध्ये रात्री एक पाडव्याच्या दिवशी आमच्या घरात चोरी झाली. तर 1:30 वाजता त्यांनी आपलं घरातलं होतं नव्हतं ते सोनं घेऊन गेले.
हं.
पण त्याच्यानंतर कसून चौकशी केल्यानंतर एक वर्षानंतर तो चोर पकडला गेला.
हं.
मग त्याच्यानंतर मग ते आपल्याला एक वर्ष एक केस चालून हे आपल्याला 40,000 रुपये त्यांनी आपल्याला रोख स्वरूपात न सोनं नव्हतं, रोख स्वरूपात 40,000 रुपये दिले.
बरं, त्याच्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशन, चांदवड पोलीस स्टेशनमध्ये मिळाले का तुम्हाला?
चांदवड पोलीस स्टेशनमधून आपल्याला 40,000 रुपये मिळाले.
काय काय सांगाल पोलीस स्टेशनच्या संदर्भात तुम्ही?
त्यांचे मी मनापासून पूर्व आभार व्यक्त करतो. त्यांनी या दुष्काळाच्या काळात का होईना मला हे 40,000ची एक मला मदत केली, चांगली एक मदत केली.
एक मिनिट, समोर बघा, समोर.
ठीक.